आपल्या वाढदिवसानिमित्त समर्थक आणि कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना मनोज जरांगे पाटलांना अश्रू अनावर झाल्याचं बघायला मिळालं. मराठा समाज शक्तिशाली बनवायचा आहे, कितीही काही झालं तरी माझ्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराला एकत्र आणायचंय असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
मराठ्यांचे हाल काही झालं तरी आता नाही होत. माझा मराठा समाज खूप वर्षाने एकत्र आहे, आता काही होऊ दे पण समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या आवडत येऊ द्या यांच्या यांची पाठ पुरवायला एकटा माणूस जरा खंबीर आहे. फक्त पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानू नका मराठी. स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या जातीला मोठं करायसाठी आता ताकद लावा. तुमचा पक्ष, तुमचा नेता तुमच्या जातीला, मराठ्यांच्या जातीला, मराठ्यांच्या पोराला कधीच मोठं नाही करणार, कधीच. मी तुम्हाला तळतळून सांगतो, तुमचे लेकर तुम्हाला I P S I दर्जाचे अधिकारी जर बघायचे असले ना, तुमच्या पक्षातला नेता तुमचा पक्ष तुमच्या मराठ्यांच्या जातीला आणि मराठ्यांच्या पोराला कधीच मोठं नाही करणार. फक्त त्याला बाप मानायचं बंद करा, जातीला बाप माना आणि स्वतःचे पोर मोठे करण्यासाठी लढायला लागा. जगाच्या पाठीवर श्रीमंत आणि सगळ्यात प्रगतशील जात म्हणून फक्त मराठ्यांची असणारे लक्षात असू द्या. मी खंबीर आणि कणखर आहे, मी नाही आठवत, तुम्ही काळजी करू नका, त्याची कसलीच काळजी करू नका. फक्त तुमचे पोरं मोठं करण्यासाठी मी जीव सुद्धा तळहातावर घेतला. अख्खं सरकार माझ्या मागा लागलं आणि अख्खा विरोधी पक्ष माझ्या मागा लागला, तरी मी मागा नाही हटणार आणि कधी हटणार बी नाही. मी शेवटच्या समाजाला सांगून टाकले, माझ्यावरती कधीही सरकारनं हल्ला केला, कारण मी कुठं पण फिरतोय, मी आजच पुण्याला चाललोय, कुठेही जीव घेणा हल्ला केला आणि मी रक्ताच्या थारोळ्यात जरी पडलो तरी मरताना माझ्या तोंडात शब्द असणार आहे फक्त मराठा आणि मराठा आणि आरक्षण आणि आरक्षणच. मी शेवटच्या घटका मोजल पण कधीच म्हणणार नाही की मी आता मराठा समाजाला सोडून देतोय, कारण मला लय वेदना व्हायला लागल्यात. मी कधीच म्हणणार नाही. शेवटी माझ्यावर बेतली मी आता मागे सरकतोय तरी मी सरकणार. मराठ्यांची शान मी कधीच कमी नाही होणार, कारण समाजानं माझ्यावर विश्वास टाकला, त्या समाजाचा विश्वासघात मी कधीच नाही होऊ देणार, समाजाची शान कमी नाही होऊ देणार. हे माझं सांगणं तुम्हाला याच्यासाठी की मला समाज सोडून आयुष्य जगवायचं आणि मला जगायचं पण नाही आणि मला त्याचा रस पण नाही. मला किती दुखणं असू द्या, नुसता माझा समाज मायबाप जर माझ्या पुढे दिसला माझा ऑटोमॅटिक दुखणं पळून जातं. आणि माझ्यावर काही माया कमी नाही केली समाजात, त्यांच्या स्वतःच्या लेकरावर कमी केली असेल इतकी माझ्यावर माया केली या समाजात. त्या समाजाला मी कधीच उघड्या पडून देणार नाही. समाजावर आलेलं संकट हे माझं असणार आहे आणि माझ्यावर आलेलं संकट सुद्धा ते समाजाचं असणार आहे. मी समाजाला कुठंच खचू देणार नाही. जिथं जिथं जी जात माझ्या समाजाला अडचणीत आली तिथं तिथं राज्यातला माझा करोडो मराठा समाज यापुढे उभा राहणार आहे मदतीला एकमेकाच्या.